युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक मनोज सरगर यांना वाढदिवसानिमित्त मान्यवरांनी भेट देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SANGLI येथील संजयनगर परिसरातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे युवक शहर जिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक मनोज सरगर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रक्तदान शिबिर तसेच जोर मारण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी खासदार संजय काका पाटील आणि काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालिका जयश्रीताई पाटील, सुमित कदम, जितेश कदम, माजी आमदार नितीन शिंदे, अमर निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी मनोज सरगर यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी अतुल माने, अब्बास भाई नयनी, अभिजित हारगे, संतोष पाटील, संजय कांबळे, अमोल घोडके, विजय घाडगे, शुभांगी साळुंके, वर्षा निंबाळकर, सुशील सुशील हाडदारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संजयनगर परिसरात तरुणांना मोठा उत्साह यावेळी दिसून आला. Bureau report, S B N Marathi, Sangli.